शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना शेवंतीची लागवड करायची असते, शेवंतीची रोपं घ्यायची असतात आणि शेवंती पिकातून भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असतं. मग नेमकी शेवंती पिकाविषयी सखोल माहिती आपल्याला मिळणार तरी कशी, त्यासाठी आज मी आलेलो आहे भारतातील नंबर वन जी हायटेक नर्सरी आहे तर ती म्हणजे विकास हायटेक नर्सरी. टोटल पंधरा प्रकारच्या शेवंतींच्या व्हरायट्यांचे निर्माते आणि विकास हायटेक नर्सरीचे संचालक ओनर श्री विकास नलावडे सर. तर यांच्यासोबत आज मी तुम्हाला शेवंती पिकाची लागवड ते काढणीपर्यंत, रोपांपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेवंती लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचे ना, शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
आणि मला तुम्ही जे आमंत्रित केलं आहे सांगली या ठिकाणी, तर आमच्या शेवंती लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय शेवंती पिकाविषयी माहिती द्या.
तर शेवंती पीक हे खूप वर्षापासून आपल्याकडे घेतलं जातं, पण शेवंती पिकात आता गेल्या सात आठ वर्षात काही नवीन व्हरायटी इम्पोर्ट पण केल्या जातात, काही हायब्रिड व्हरायटी पण आल्यात. त्यामध्ये आम्ही गेली चार पाच वर्ष झालं Purva white, Sanvi yellow, Samruddhi white अशा हायब्रिड व्हरायटी पण दिल्या. त्यात आपल्या पूर्ण पौर्णिमा व्हाईट, सेंट व्हाईट अशा जुन्या व्हरायट्या पण आपण इथं देतोय. तर बऱ्याच व्हरायटी आहेत, पण शेतकऱ्यांना सगळ्यात नेमकं की कोणती व्हरायटी केव्हा लावायची याचं नॉलेज मिळणं महत्त्वाचं आहे.
तर सर मी आल्यानंतर आता म्हटलं की पंधरा प्रकारच्या अशा जबरदस्त आपल्या शेवंतीच्या व्हरायटी आहेत, तर त्यातल्या काही सीझन वाईज असतील तर त्या थोडक्यात व्हरायट्यांची नावं आम्हाला सांगा.
तर नावापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला कोणत्या सीझनला कोणती व्हरायटी लावणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यात Purva white, Bhagyashree white, Sanvi yellow ह्या व्हरायटी आपण तीन महिन्यात लावू शकतोय. एप्रिल, मे, जून ह्या तीन महिन्यात Saint white, Samruddhi white, Sheetal white ह्या व्हरायटी आपण लावू शकतोय. आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यात पौर्णिमा व्हाईट, समृद्धी व्हाईट आणि धूपकली व्हाईट ह्या व्हरायटी आपण लावू शकतोय.
तर आता सर मला एक महत्वाचा एक प्रश्न आलेला आहे की पंधरा प्रकारच्या व्हरायट्या ज्या तुम्ही सीझन वाईज आता सांगितलेल्या आहेत, पण तुम्ही नेमकी रोपं निवडता तरी कशी किंवा बनवता तरी कशी जेणेकरून शेतकऱ्यांचा उत्पादनामध्ये वाढ होते?
हा, तर शेवंतीची रोपं बनवताना सगळ्यात महत्त्वाचं काही इम्पोर्टेड व्हरायटी आहेत ज्या आम्ही बाहेरच्या देशातून इम्पोर्ट करतो, त्या टिश्यू कल्चर लॅबमध्ये मल्टिप्लाय करतो, वाढवतो आणि त्याची मदर प्लांट तयार करून ते मदर प्लांट त्याचे तयार करतो आणि ह्या त्या मदर प्लांटच्या कटिंगपासनं ही रोपं आपली बनतात. तर ह्यात सगळ्यात महत्त्वाचा इम्पोर्टेड क्लोन प्युअर असला पाहिजे. टिश्यू कल्चर लेब लॅबमध्ये ती चांगल्या प्रकारे रोपं बनली पाहिजेत आणि तिथून ती मदर प्लांट जिथं लावतोय तिथं एकरी एक हजार बल्ब आणि ते रात्री सहा तास डेली चालली पाहिजेत. जर तसं नाही झालं तर तिथं गर्भधारणा होऊन कळी येण्याची शक्यता असते आणि त्या कळीचं कटिंग जर आपण इथं रोपं लावली तर रोपात त्याचं जर कळी असेल तर ती जाऊन शेतकऱ्यांना शेतात गेल्यावर लवकर कळी येईल, झाडाची वाढ उंची फुटवा अपेक्षित होणार नाही आणि झाड झाडाची वाढ उंची फुटवा अपेक्षित नाही झाला तर पुढे झाडाला शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळणार नाही. तर जसं मदर प्लॉटमध्ये जसं एकरी हजार बल्ब पाहिजेत असं मी बोललो, तसंच आपण इथं बघतोय जिथं रोपं बनतात तिथंही आपण वर बल्ब लागलेले आहेत.
हे पाहू शकता
एकरी एक हजार बल्ब आपण जिथं रोपं बनवतोय तिथं पण लावलेले आहेत. तर जर रोपांना बल्ब लावले शेवंतीच्या, रात्रीची लाईट असेल तरच ह्यात गर्भधारणा होणार नाही, ह्यात कळी येणार नाही. जर याला जर बल्ब नाही मिळाले, लाईट रात्रीची नाही मिळाली तर ह्याच्यात गर्भधारणा होईल, ह्यात कळी तयार होईल आणि ती कळी शेतकऱ्यांना ती रोपं जर कळीयुक्त रोपं जर रानात जाऊन लागली तर लवकर कळी आली तर झाडांची वाढ उंची फुटवा, झाड डेव्हलप होणार नाही आणि शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळणार. तर शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, जर शेवंतीची रोपं घ्यायची आहेत तर टिश्यू कल्चर लॅबचीच मदर प्लांट असावीत. त्या मदर प्लांट जिथं बनतात तिथं एकरी एक हजार बल्ब लागलेले असावेत आणि तिथून पुढं जिथं कटिंग येते, जिथं रोपं बनतात तिथंही बल्ब असायला पाहिजेत आणि अशा प्रोसिजरनं जर रोपं बनली तरच आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळू शकते.
तर शेतकरी मित्रांनो, अजून खूप महत्त्वाची माहिती मी मुद्दामून राखून ठेवलेली आहे, ही पार्टमध्ये आपण तयार करतोय. हा होता पार्ट पहिला, उद्या येईल तो पार्ट दुसरा. त्यामध्ये शेवंती लागवड, खत व्यवस्थापन, कीड रोग समस्या, फवारण्या कशा पद्धतीने करता येईल, बाजारभाव आणि सर्व माहिती येणाऱ्या पार्ट दोनमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे अजूनही सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि येणाऱ्या पार्ट भाग दुसऱ्यामध्ये आपली अजून नवीन माहिती बघायला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती जास्त शेअर करून ठेवा, चॅनलला दोन दोन दिवसांनी व्हिजिट द्या, जेणेकरून शेवंती पिकाचं भरघोस उत्पादन तुम्हाला कमी खर्चात बघायला मिळणार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.